चल तिकडे घे.
लाईक डन करा. मला येते ना, त्या दिवशी शिकवलं.
बसव बरं त्याला, थांब.
करू का चालू?
आ? काय? करा करा. थांब, थांब, लगेच नाही बारीक.
थांब, थांब, थांब. मला येते का नाही? बांध, बांध, पटपट आता. पटपट निघतोय.
चला, कमेंट करा, लाईक करा पटपट. एक ताट आण तिथलं. चला चला चला, पटा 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 कमेंट करा. नाचून ती पाठी नाही का तिथं बाजूला? राहू दे. चला, कमेंट करा पटपट. स्वप्नील दादा हाय, लाईक डन करा, बोला. हाय दादा, हाय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बर का स्वप्नील दादा, हॅपी दिवाळी. या लाडू खायला. या लाडू खायला सगळे. चला, कमेंट करा पटपट. कमेंट करा रे पटपट. स्वप्नील दादा, झालं का जेवण? खाल्ले का लाडू वगैरे सगळ्यांनी? चला, लाईक डन करा पटपट पटपट, बोला. लाईक करा. स्वप्नील दादा गेलात का काय?
इतकं बारीक हो हो पोळत इकडे.
चला, पटपट पटपट कमेंट करा. बघा, आपले चालू इथं लाडू बनवायला. पटापटा पटा कमेंट करा. स्वप्नील दादा लाईक करून गेले का काय? लाईक केलं काय? धन्यवाद.
टूटा हुआ परिंदा. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
मम्मी, इकडे बघ. आई.
आ.
इकडे बघ.
काय दिसेना हो मला नेमकं, काळं काळं चालू झालं बघा ह्या लाईव्ह मध्ये.
हो काय?
काय?
कसं काय झालंय? आता जरा लय बारीक काढलं मम्मी. मम्मी, बघ मी इतकं बारीक काढलं.
हा. टाकते. चला कमेंट करा पटपट पटपट. एक मिनिट हा, सगळे म्हणजे जाग्यावरच थांबा, मी लाईव्ह चालू करून बंद करते बरं का. मला काय म्हणजे समजेना झाले. थांबा थांबा मन फकीरा, एक मिनिट थांबा.